तर कसं काय मंडळी, मी अनिकेत धनावडे आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मित्रो, आज आपल्या प्रशांताचा साखरपुडा आहे आणि हा साखरपुडा समारंभ गावच्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने पार पडला जातो. तर आज तो आपण पाहणार आहोत. तर मंडळी, आपण तिकडे कांबळे लागून या गावामध्ये पोहोचलो आहे नवरीच्या घरी. तर सर्व मंडळी या साईडला हे बघा, आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊन पुढे जाऊया. तर इकडे सर्व मंडळी बसलेले आहेत, सर्व जमा झाले आहेत, त्यांचे गावगावकरी मनमनकरी असतील. तर काही लोक यायचे बाकी आहेत. तर आपण बघा घर किती एकदम सुंदर सजवलं आहे. कोकणात लग्नाचा कार्यक्रम म्हटल्यानंतर घर एकदम भारीच असतं. तोरणं दिसू लागतात, फुलांच्या माला. इकडे आपली मंडळी आहे गावची, इकडे नवरदेव आहे, टोकणा आहे आणि आपले वरिष्ठ लोक. तर सर्व गावातले लोक आलेत बहुतेक आणि आता आपण विधी चालू करणार आहोत. तर हे बघा, दोन पाट ठेवले तिथे. प्रत्येकाच्या गावागावामध्ये ह्या साखरपुड्याच्या चेंजेस म्हणजेच वेगवेगळे बदल तुम्हाला दिसत असतात. तसंच कांबळे लागून या गावामध्ये असे विधी केले जातात. तर सो पाटावरती सर्व नारळ, तंबाखू, पानं, सुपारी आणि विड्यावरती पैसे हे सर्व घेतले जातात. आणि आता आपण आता त्याचे विडा आता त्यांचे जे लोक आहेत ते विडा भरून घेत आहेत. आता विड्याची मांडणी कशा पद्धतीने करतात ते तुम्हाला दाखवतोच, पाहाच तुम्ही नक्की. विडे भरत असताना ते दोन्हीकडून भरले जातात, नवऱ्याकडचेही विडे भरले जातात आणि नवरीकडचेही विडे भरले जातात. तर दोन्हीही वरिष्ठ लोक म्हणजेच नवऱ्याकडचे आणि नवरीकडचे हे तुम्ही पाहताय, गावगावकरी असतील किंवा मानमानकरी असतील ते विडा मांडत असतात.
वैलतडी नाली आल्या गलम फुली, नाली आल्या गलम फुली, नारळ काढा गजम फुली, नारळ काढा गजम फुली. कविता नवरीच्या, कविता नवरीच्या वटिया जोग, कविता नवरीच्या, कविता वटिया जोग वटी बांधावी, वटी बांधावी रुमालात, वटी बांधावी, वटी बांधावी रुमालात, वटी जायाची, वटी जायाची पात, वटी जायाची, वटी जायाची मंडपात, मोत्या पावलाच्या, मोत्या पावलांच्या चौकात, मोत्या पोलांच्या, मोत्या पोलांच्या चौका तुझ्या गसावेनी सरंगवाटी भरिली, सरंगवाटी भरिली, सोडावी वाटी सोडावी सरणी ताट. कविता तुझ्या नंदने, कविता तुझ्या नंदने, सरंगवाटी भरिली, सरंगवाटी भरी बांधावी रुमालात, वटी बांधावी, वटी बांधावी.
तर आता सर्व विडे मांडून झाले. विड्याची मांडणी तुम्ही पाहिलंच असाल. ही बघा, अशा पद्धतीने मांडणी केली. पत्रिका आहे, नारळ आहे, सुपारी, पानं.
मुलीचं नाव कविता, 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 कविता.
कुठलं घेतलं? आपण ते गणपती, पहिले गणपती.
मग काकी लाईट किती?
नमस्कार कर. भातडे यजमान, हुकूम काढा नवरा.
ती त्यांच्या घालतो लोटामध्ये.
काय करू नका, कुठे टाकू नका, काय सांभाळून वाटलं एका बाजूने ते पाहुण्यांना दिले.
तर आता भेटवणी, विडा आणि पत्रिका घेऊन.
राम राम. पहिले होते कुलात, आता गेले भाताच्या कुलात. राम राम.